मालेगावच्या डोंगराळे इथल्या लहान मुलीवर अत्याचार करून ठार करण्यात आल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये मोर्चा काढण्यात आलाय. काळ्या फिती बांधून मूक मोर्चा काढून निषेध वर्तवला जातोय. संशयित आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मोर्चेकरी करतायत. तर अखिल भारतीय सोनार समाजाने एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे. सराफ बाजार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येतोय आणि संशयित आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं जाणार आहे अशी ही माहिती आहे. नाशिकमध्ये मूक मोर्चा काढून या घटनेचा निषेध वर्तवला जातोय. बातमी पाहतोय नाशिकमधून.
डोंगराळे भागामध्ये अतिशय लहान अशा निरागस चिमुरड्यावरती ज्या पद्धतीने अतिप्रसंग करून तिची हत्या करण्यात आली, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना आहे, याचा मी जाहीर निषेध करते. राज्य महिला आयोगाच्या वतीनं या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, याच्याशिवाय दुसरी शिक्षा नाही असं सुद्धा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आमचा राज्य महिला आयोगाचा पाठपुरावा असेल.
नाशिक जिल्ह्यातील मालेगावच्या डोंगराळे येथे 3 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करत तिची हत्या केल्याची घटना घडलेली होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या सराफ बाजार या ठिकाणाहून थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या ठिकाणी मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी मूक मोर्चा काढताय, काय तुमच्या भावना आहे?
खरं मूक मोर्चा आहे, इथे बोलणं चुकीचं आहे. हा संपूर्ण अहिर सुवर्णकार समाजाने काढलेला मोर्चा आहे. याला सर्व समाजातून पाठिंबा मिळत आहे. झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. माझी इच्छा आहे गुन्हेगाराला शासन झाले हे सगळं कळण्यासाठी त्यांचा चौरंग करावा, समाजात त्याला सोडावं, म्हणजे त्याच्याकडे बघून तरी गुन्हेगारी थांबली पाहिजे. कारण जन्मठेप फाशी आतापर्यंत झालेली आहे, गुन्हेगारी थांबली का?
ताई, या सगळ्या निमित्तानं तुमची मागणी?
यज्ञ या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षाही झालीच पाहिजे.
आपण बघतो की फाशीची शिक्षा व्हावी अशा स्वरूपाची मागणी आहे, तर दुसऱ्या बाजूला फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप अशा स्वरूपाच्या ज्या घटना आहेत त्या अनेकदा घडलेल्या आहेत, शिक्षा त्या पद्धतीची झालेली आहेत. मात्र अशा सगळ्या परिस्थितीमध्ये थेट चौरंग करावा अशा स्वरूपाची मागणी देखील या निमित्तानं काही महिलांकडून व्यक्त केली जाते. नाशिकमधील जवळपास जिल्ह्यातील अनेक या ठिकाणी जे नागरिक आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे आता या सगळ्या मोर्चाची शासन पातळीवर कशा पद्धतीने दखल घेतली जाते, आरोपीला नेमकी काय शिक्षा होते हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भावेश बागुलसह मी किरण ताजने, Pudhari News, नाशिक.
मालेगावमध्ये 3 वर्षीय मुलीवर जे अत्याचार झाला त्या आरोपीला फाशी शिक्षा द्या असं कुटुंबाची मागणी होत आहे.
एकदम बरोबर आहे की ज्यांनी इतका मोठा अत्याचार केला त्याला फाशीच झाली पाहिजे.